नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. करमाळ्यात अनेक शेवटच्या क्षणापर्यंत मोठ्या घडामोडी घडल्याचं चित्र दिसलं. यामध्ये जिल्हा परिषदेच्या सहा जागांसाठी चौऱ्याऐंशी तर पंचायत समितीच्या बारा गणासाठी दोनशे चोवीस उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांनी आज करमाळा तहसील कार्यालय परिसरात गर्दी केली होती. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी अनिल कारंडे यांनी संपूर्ण व्यवस्था केलेली होती. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. उमेदवारी अर्ज दाखल करताना राजकीय घडामोडी प्रचंड अशा घडल्या. या सर्व घडामोडीमध्ये सर्वात महत्त्वाची जी बाब आहे ती म्हणजे राष्ट्रवादीचं घड्याळ हे चिन्ह नेमकं कोणाला मिळणार याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. मात्र हे घड्याळ मिळवण्यात माजी आमदार संजय मामा शिंदे यांना यश आल्याचं दिसलं. याशिवाय त्यांनी महायुती म्हणून या निवडणुकीत बागल व अर्थात भाजप यांच्याबरोबर युती केलेली आहे. या च्या बारापैकी सहा जागा या पंचायत समितीच्या शिंदे यांना असणार आहेत, तर पंचायत समितीच्या सहापैकी बारापैकी सहा जागा या बागल यांना असणार आहेत. जिल्हा परिषदेचे देखील तीन तीन गट या दोघांच्या वाट्याला आलेले आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाच्या बाबी म्हणजे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडून अर्थात मोहिते पाटील समर्थकांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. तुतारी या चिन्हावरती हे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. तर दुसरीकडं आमदार नारायण आबा पाटील यांच्या देखील उमेदवारांनी करमाळा तालुका आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. शेवटच्या क्षणी यामध्ये खूप अशा हालचाली घडताना दिसलं. यामध्ये काल म्हणजे सुभाष गुळवे यांच्याबरोबर कोर्टी जिल्हा परिषदेच्या गटातून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी शक्तिप्रदर्शन केलं होतं. तेव्हा ॲडव्होकेट नितीन राजे भोसले हे संजय मामा शिंदे समर्थक आहेत, ते देखील उपस्थित होते. मात्र आज ऐनवेळी त्यांनी आमदार नारायण आबा पाटील यांच्या आघाडीकडून अर्ज दाखल केला आहे. हा अर्ज दाखल केला असल्याने यामध्ये केतूर गणातून ॲडव्होकेट अजित विघ्ने यांना एक एक प्रकारची ही लॉटरीच लागली आहे असं म्हणावं लागेल. मात्र ॲडव्होकेट नितीन राजे यांनी ऐनवेळी शिंदे यांची साथ सोडून पाटील यांच्याकडे जो अर्ज दाखल केलेला आहे त्यामुळे देखील अनेक राजकीय चर्चा केली जात आहे. दुसरीकडं मोहिते पाटील आणि आमदार नारायण आबा पाटील यांच्यामध्ये देखील अंतर पडलं असल्याचं बोललं जात आहे. कारण उमेदवारी अर्ज दाखल करताना मोहिते पाटील समर्थक हे स्वतंत्रपणे उमेदवारी अर्ज दाखल करत होते, तर आमदार नारायण आबा पाटील यांचे समर्थक देखील स्वतंत्रपणे उमेदवारी अर्ज दाखल करत होते. यांच्यामध्ये पूर्णपणे अंतर पडलं असल्याचं चित्र यावरून दिसत होतं आणि अशी चर्चा देखील यावेळी उपस्थित होती. मात्र अर्ज दाखल कर झाल्यानंतर अर्ज मागे घेण्याचा जो शेवटचा दिवस आहे तो म्हणजे सत्तावीस तारखेला, तोपर्यंत यांच्यात काही तडजोड होणार का हे पाहावं लागणार आहे. याशिवाय शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी देखील त्यांच्या काही समर्थकांसह धनुष्यबाण या चिन्हावरती उमेदवार निव निवडणूक रिंगणात उतरवले आहेत. त्यांचे अर्ज राहणार का पुन्हा काय माघारी घेतले जाणार हे देखील पाहावं लागणार आहे. प्रहारने देखील यावेळी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. रासपचे देखील उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. यांचे नेमके किती अर्ज दाखल झालेले आहेत याची अधिकृत आकडेवारी व नावं समजू शकलेले नाहीत, याला कालाव वेळ लागू शकतो असं निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून सांगितलं आहे. उमेदवारी अर्जाची छाननी गुरुवारी बावीस तारखेला केली जाणार आहे. त्याची तयारी सध्या प्रशासनाकडून सुरू होती, त्यामुळे ही आकडेवारी द्यायला वेळ लागत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या निवडणुकीत जगताप यांची देखील भूमिका महत्त्वाची राहणार होती. नेमकं ते काय करतील हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण तटस्थ राहणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. आपण आपल्या सर्व उमेदवारांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी सांगितलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. अनेक उमेदवारांना तर आपण अर्जच भरू नये असं देखील सांगितलेलं आहे. एकूणच जगताप यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत व खासदारकीच्या निवडणुकीत खासदार मोहिते पाटील व आमदार नारायण आबा पाटील यांचं काम केलेलं होतं. मात्र ऐन या निवडणुकीत त्यांनी सर्व उमेदवारांना अर्ज भरू नका व आपण या निवडणुकीत उतरायचं नाही अशी त्यांनी भूमिका घेतली आहे. त्यांच्या या नाराजगीचा फटका देखील नेमका कोणाला बसेल याची सध्या उत्सुकतेचा विषय बनलेला आहे. पांडे जिल्हा परिषद गटातून सावंत यांच्याकडून देखील उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. आमदार नारायण आबा पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी हा अर्ज दाखल केलेला आहे. याची घोषणा देखील यावेळी माध्यमांशी बोलताना प्रवक्ते सुनील तळेकर यांनी केलेली आहे. यावेळी सुनील सावंत हे आपल्याबरोबर आहेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
याच जिल्हा परिषदेच्या गटात भाजपच्या नेत्या रश्मीदिदी बागल या देखील कमळ या चिन्हावरती निवडणूक रिंगणात आहेत. तर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या राणी वारे या देखील तुतारी या चिन्हावरती या निवडणूक रिंगणात आहेत. येथे शिंदे आणि बागल यांची युती असल्यामुळे येथे शिंदे यांचा मात्र कोणीही उमेदवार नसणार आहे. या निवडणुकीत नेमका ए बी फॉर्म कोणाला मिळतील घड्याळाचे याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झालेली होती. मात्र निवडणूक अर्ज दाखल करण्यासाठी शेवटचे पाच मिनिट शिल्लक असताना राष्ट्रवादीचे घड्याळ या चिन्हाचे ए बी फॉर्म निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आले. त्यावेळी मात्र कार्यकर्त्यांची धावपळ झाल्याचं चित्र दिसत होतं. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भारत अवताडे यासह सुजित तात्या बागल, तुषार शिंदे याशिवाय चंद्रकांत सरडे यासह शिंदे समर्थक उपस्थित होते. यावेळी डॉक्टर विकास वीर यांनी तिथेच अचानक अर्ज आल्याने तिथेच हाताने पत्र देऊन निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दिले. त्यांची देखील यावेळी धावपळ झाल्याचं दिसलं. यात सर्वात जी महत्त्वाची आणखी एक जी बाब आहे ती म्हणजे मोहिते पाटील आणि आमदार नारायण आबा पाटील हे एकत्रितपणे या निवडणुकीत लढतील का याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्यात काय नेमक्या घडामोडी होतील हे देखील पाहावं लागणार आहे. पाटील गटाचे युवा नेते पृथ्वीराज पाटील हे देखील यावेळी उपस्थित होते. यासह सुनील तळेकर, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे देवानंद बागल, प्राध्यापक अर्जुनराव सरक यांच्यासह राजूअण्णा पाटील व अनेक कार्यकर्ते त्यांचे देखील यावेळी तहसील परिसरात दिसले. निवडणुकी अर्ज दाखल करताना कोणालाही अडचण येऊ नये यासाठी त्यांची देखील लगबग असल्याचं दिसलं. वीट जिल्हा परिषद गटातून राजेंद्रसिंह राजे भोसले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कोर्टी जिल्हा परिषद गटातून ॲडव्होकेट नितीन राजे भोसले यांनी ऐनवेळी पाटील यांच्याकडे जाऊन त्यांचा जिल्हा परिषदेसाठी अर्ज दाखल केला आहे. या गणात सुहास गलांडे संजय मामा शिंदे समर्थक आहेत ते त्यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तुतारी या चिन्हावरती त्यांनी हा अर्ज दाखल केलेला आहे. दुसरीकडं केम या गणातून देखील राष्ट्रवादीचे म्हणजे माजी आमदार संजय मामा शिंदे यांचे समर्थक म्हणून जे ओळखले जात होते ते अण्णासाहेब पवार यांनी देखील शिवसेनाच्या धनुष्यबाण या चिन्हावरती त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. संदीप तळेकर यांच्या पत्नी यांनी देखील या निवडणुकीत अर्ज दाखल केलेला आहे.
शेवटच्या क्षणी प्रचंड म्हणजे आज एकूणच दिवसभरात जर पाहिलं तर तहसील कार्यालय परिसरात अनेकांची गर्दी होती. यामध्ये अर्ज दाखल करताना अनेक अनेक उमेदवारांची धावपळ देखील झाल्याचं चित्र यावेळी दिसत होतं. भाजपच्या नेत्या रश्मीदिदी बागल यांनी जेव्हा अर्ज दाखल केला तेव्हा मात्र त्यांच्याबरोबर अनेक जण उपस्थित असल्याचं दिसलं. विद्याविकास मंडळाचे सचिव प्राध्यापक विलासराव घुमरे सर, त्यांची राजकारणात किंगमेकर म्हणून ओळख आहे, ते देखील यावेळी उपस्थित होते. भाजपचे युवा नेते, मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल हे देखील यावेळी उपस्थित होते. तहसीलच्या परिसरात बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे, राजेंद्र बारकुंड यासह चंद्रकांत सरडे ही मंडळी कार्यकर्त्यांना अडचण येऊ नये यासाठी धावपळ करत असल्याचे चित्र यावेळी दिसत होते. पाटील गटाचे देखील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट राहुल सावंत यासह सुनील सावंत, याबरोबर अमरजीत साळुंके, डॉक्टर अमोल घाडगे यांची देखील धावपळ झाल्याचं दिसलं. किरण फुके हे देखील यावेळी उपस्थित होते. मात्र एकूणच आजच्या दिवसभरात जी सर्वात महत्त्वाची जी बाब समजली जात आहे ती म्हणजे मोहिते पाटील आणि आमदार पाटील यांच्यामध्ये स्वतंत्र पॅनेल लागणार की पुन्हा हे एकत्र येतील हे पाहावं लागणार आहे. जगताप यांनी देखील त्यांची भूमिका यामध्ये स्पष्ट केलेली आहे. त्यांच्या भूमिकेचा देखील किती परिणाम होणार हे पाहावं लागणार आहे. या निवडणुकांमध्ये शेवटी अर्ज दाखल करणं आज प्रक्रिया झालेली आहे. उद्या छाननी, त्यानंतर उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी नेमकी कुणाकुणाची मनधरणी केली जाणार का, सत्तावीस तारखेपर्यंत आणखी यातील किती अर्ज राहतील हे देखील पाहावं लागणार आहे. याशिवाय ज्यांना उमेदवाऱ्या मिळाल्या नाहीत ते देखील बंडखोरांचं त्यांचे देखील समाधान करता येणार का, त्यांची नाराजगी कशी दूर केली जाणार हे पाहावं लागणार आहे. मंगळवारपर्यंत पक्षांना देखील कालावधी आहे, त्यात आणखी कशा कशा घडामोडी होतील हे पाहावं लागणार आहे. मात्र आजच्या अर्ज दाखल करतेवेळी शेवटच्या क्षणी हाय व्होल्टेज ड्रामा या ठिकाणी पाहायला मिळत होता. करमाळा तहसील कार्यालयाचं जे मुख्यद्वार आहे, मुख्यद्वार म्हणजे लाकडी दरवाजा जो आहे तो आज पूर्णपणे बंद होता. त्यातून आतमध्ये उमेदवारांना सोडलं जात होतं. अनेकदा या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी हे देखील गर्दी होऊ नये, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ते पाहणी करत होते. मात्र आजच्या या घडामोडींमध्ये संजय मामा शिंदे हे देखील एक सरस ठरले आहेत असं म्हणावं लागेल. कारण निवडणुकीमध्ये त्यांना कुठलं चिन्ह मिळेल हे पाहावं लागणार होतं. कारण त्यांना घड्याळ हे जर चिन्ह मिळालं नसतं तर काय परिणाम होणार का हे देखील प बोललं जात होतं. कारण इथे भाजप आणि घड्याळ अशी युती होती, म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं चिन्ह असलेलं यांच्यामध्ये ही युती होते. मात्र त्यांना ए बी फॉर्म जर मिळाले नसते तर बागलगट म्हणजे भाजप नेमकं काय करेल हे पाहावं लागणार होतं. मात्र त्यांनी देखील ही कार्यकर्त्यांची युती आहे, यामध्ये कुठलाही दगाफटका होणार नाही असं सांगितलं होतं. मग कारण ही युती म्हणजे एकत्र येणं ही काळाची गरज होती असं कार्यकर्ते बोलत आहेत आणि यामुळं त्यांच्यात उत्साह देखील वाढल्याचं दिसलं. आणि शेवटच्या क्षणापर्यंत ते दोन्हीही गटाचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये मिसळत होते, एकमेकांना मदत करत होते, त्यांच्या चेहऱ्यावर हसू देखील होतं. मात्र हे निकालापर्यंत हसू राहील का हे देखील पाहावं लागणार आहे. यामध्ये अनेकांना फायदा देखील होऊ शकतो. गणेश चिवटे हे देखील त्यांचं नाव राहिलं होतं, ते देखील या ठिकाणी उपस्थित होते. शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारांना कुठलीही अडचण येऊ नये अर्ज दाखल करण्यासाठी. नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कळवा. धन्यवाद.